तीन.
नमस्कार, आम्ही संत ज्ञानेश्वर विद्यामंदिर टहारपूर शाळेचे विद्यार्थी.
अनन्या फाउंडेशन आयोजित स्पर्धेमध्ये आम्ही सहभाग घेतला आहे. आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत
आपले हक्क आणि आपले कर्तव्य.
संविधान हमारा गौरव है, आज़ादी का यह उपहार है. संविधान हमारा गौरव है, आज़ादी का यह उपहार है. संविधान का हर अनुच्छेद में छुपा भारत का संस्कार है, छुपा भारत का संस्कार है.
भारत हा माझा देश आहे.
अगं, भारत केवळ तुझा देश नाही तर तो माझा सुद्धा आहे.
अरे, भारत देश फक्त माझा आहे केवळ सांगून चालणार नाही, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावे लागेल ना.
काहीतरी म्हणजे नेमकी काय बरं?
अरे, भारत देशाचे नाव उंचवण्यासाठी आपल्याला आपल्या संविधानातील काही हक्क आणि कर्तव्य पार पाडत लागतील ना. अगं हो, पण हे हक्क आणि कर्तव्य म्हणजे काय हे माहिती आहे का?
आपल्या देशामध्ये आरोग्य, शिक्षण, वाहतूक, दळणवळण, पाणी पुरवठा, वीज पुरवठा इत्यादी सार्वजनिक सुविधा झाल्या पाहिजेत.
या सर्व हक्क व कर्तव्याची जाणीव ठेवून त्याचे पालन करावे लागेल ना.
त्यासाठी शाळा, शिक्षण, आरोग्य, दळणवळण, वाहतूक व्यवस्था, वीज पुरवठा, पाणी पुरवठा या सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करावे लागेल. कसं कसं कसं?
अगं, जसं की नियमित बस, चांगली बस पाहिजे हा हक्क हा आपला हक्क आहे, परंतु बसची स्वच्छता, बसची साफसफाई हे देखील आपले कर्तव्य सुद्धा आहे ना.
अरे, बसमध्ये उभे असलेले ज्येष्ठ नागरिक, अंध, अपंग, गरोदर माता यांना प्रथम बसण्यासाठी प्राधान्य द्यावे.
बसमधून चढउतार करताना बिनकामाची गर्दी करू नये.
Healthy body hold
Healthy soul and mind.
Healthy body hold
Healthy soul and mind.
हे झाले आरोग्यविषयी, पण शिक्षणाचे काय?
दर्जेदार आणि उत्तम शिक्षण मिळणे हा आपला हक्क आहे, पण
शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
शिक्षा से मिलेगी नई उड़ान,
पढ़ लिख कर बनो तुम महान.
शिक्षा से मिलेगी नई उड़ान,
पढ़ लिख कर बनो तुम महान.
शाळेत आलो, वर्गात बसलो म्हणजे आपली जबाबदारी संपत नाही.
त्यासाठी भरपूर अभ्यास करायचा असतो, शिक्षकांचा आदर करायचा असतो.
वर्गातील वस्तूंची तोडफोड करू नये.
शाळेत चालू असलेली विजेवर चालणारी उपकरणे गरज नसताना बंद करावी.
विद्यार्थ्यांनी नम्रपणे वागावे.
म्हणून दर्जेदार आणि उत्तम शिक्षण मिळावे हा आपला जसा हक्क आहे, तशी कर्तव्य सुद्धा जबाबदारीने पार पाडली पाहिजे.
शिक्षण घेणे हा आपला हक्क आहे.
सार्वजनिक सेवा सुविधा मिळणे आपला हक्क आहे.
माझ्या देशात मला माझे मत व्यक्त करण्याचा हक्क आहे.
नियमित व चांगली बस सेवा मिळणे हा हक्क आहे.
दर्जेदार व चांगले शिक्षण मिळणे हा हक्क आहे.
समानतेचा अधिकार. स्वातंत्र्याचा अधिकार.
शोषणाविरुद्धचा अधिकार, संस्कृती व शिक्षणाचा अधिकार,
संविधानिक उपायांचा अधिकार.
या सर्व हक्कांविषयी आपण ऐकलं, पण या हक्कांबरोबर आपण आपली कर्तव्य जबाबदारी. धन्यवाद.
बदला.